मी सगळे वाण लावून पडल्या, परंतु या मक्यासारखं वाण कुठलंच वाण नाही. याच्यात जे आहे ना ते कुठल्याच मक्यामध्ये नाही. सर्व गुणसंपन्न हा असा हा मका आहे. नमस्कार, माझं नाव सुनील लक्ष्मण गेन, राहणार जळगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मका जेव्हा लागवडी करतो आपण त्यावेळेस आपल्याला म्हणजे लोक असं सांगता हे वाण तसं, हे वाण तसं, परत दुकानदार आपल्याला कन्फ्यूज करतात. परंतु माझा आता 5 वर्षाचा अनुभव आहे. मी सगळे वाण लावून पडले, परंतु या मक्यासारखं वाण कुठलंच वाण नाही. याच्यात आडव्या लाईनी आहेत ना ते 20, 18, 20 प्लस आहेत आणि इतर वाणमध्ये ती राहत नाही. आणि उभ्याच्या लाईनी आहेत, एका लाईनीमध्ये जे उभे दाणे आहेत ते पूर्ण 40 ते 42, 45 पर्यंत आहेत. आणि खालपासून डायरेक्ट देठापासून तर शेंडापर्यंत सारखे दाणे आहेत. परंतु याचा कलर जो आहे ना तो इतरपेक्षा वेगळा आहे, चमक आहे याच्यात, कारण कलर आहे. मला या कलरमुळे मला 50 रुपये आगळे भेटतात. मागच्या वर्षी तर असं होतं, माझ्या आजूबाजूला सगळीकडे व्हायरस आला, सगळा मक्का झोपला. परंतु हा मका एवढा याच प्लॉटमध्ये आज पण ग्रीनरी पहा आणि बाजूच्या पण याच्यात ग्रीनरी पहा, त्या तशी ग्रीनरी कुठंच नाही. शेवटपर्यंत जोपर्यंत मका कापणे आहे ना तोपर्यंत तो चारा असाचा असा असतो. प्लस उत्पन्न सुद्धा वाढीव भेटलं. याच्यात जे आहे ना ते कुठल्याच मक्यामध्ये नाही. सर्व गुणसंपन्न हा असा हा मका आहे. त्यामुळे तुम्ही फक्त आणि फक्त Googul घ्या, माझ्या भरोशी घ्या.